मी निकिता भावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. Sarode Thadi परिसरात शेतकऱ्यांच्या शेतात तर गोरगरिबांच्या घरात अवकाळी पावसाचे थैमान, जनजीवन झाले विस्कळीत, अनेक गावांचा संपर्क तुटला. निफाड तालुक्यातील सारोळे थडी परिसरात झालेल्या मुसळधार अवकाळी पावसाने अक्षरशः थैमान घातले. सलग 2 दिवस झालेल्या पावसामुळे शेत शिवारात व परिसरात पाणीच पाणी झाले. शेकडो एकर शेती पाण्याखाली गेलेली आहे. शेतकऱ्यांनी साठवलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पावसामुळे ओढे, नाले यांना नदीचे स्वरूप आले आहे. त्यामुळे हंगामातील अंतिम टप्प्यातील पिके तयार होण्याच्या मार्गावर असताना झालेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. तसेच परिसरात अनेक ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरल्याने जनजीवन विस्कळीत झाले असल्याने शासन प्रशासनाने तात्काळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना व सर्वसामान्य कुटुंबांना दिलासा द्यावा, अन्यथा रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याचा इशारा संजय उगलमुगले, ऋषिकेश नागरे, धर्मेंद्र उगलमुगले, दत्तात्रय नागरे, तानाजी नागरे, रघुनाथ घुगे, नितीन सानप व स्थानिकांनी दिला आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.
Snow Music Studio.